नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत बारामती तालुक्यातील लोणी भापकर येथील new English school and junior college या शाळेमध्ये. आज दहावीचा निकाल लागलेला आहे आणि या शाळेचा निकाल 94.56% लागलेला असून या शाळेत प्रथम विद्यार्थी ओंकार शांताराम अमराळे याला 93.60% गुण मिळून त्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. याबद्दल आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार ओंकार, पहिल्यांदा तुझं अभिनंदन. वर्षभर तू कशा पद्धतीने अभ्यास केला?
मी सकाळी 6 वाजता उठायचो. 6 वाजता उठून क्लास असायचा आमचा 7 वाजता. क्लासला आल्यानंतर 7 ते 8, 8:30 वाजेपर्यंत क्लास असायचा. त्याच्यानंतर शाळेत एक्स्ट्रा क्लास असायचे 10 वाजेपर्यंत आणि त्यानंतर शाळा सुटल्यानंतर 5 वाजेपर्यंत घरी जायचो आम्ही. 5 ते 6 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. 6 ते 7 वाजेपर्यंत काहीतरी मोबाईल गेम्स वगैरे खेळायचो. तर 7 वाजता परत 7 ते 8 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. 8ला जेवण करायचो. नंतर 9 वाजता 9 ते 1 वाजेपर्यंत अभ्यास करायचो.
मोबाईलचा वापर काय वर्षभर केला का नाही?
नाही, वर्षभर नाही, ज्यावेळेस टाईम मिळेल त्यावेळेस.
मग काय अभ्यास करायचा का दुसरं काय पाहत होता?
अभ्यासाचं पण काय काय वेळेस बघायचं, काय काय वेळेस असं टाईमपास.
या अभ्यासामध्ये तुला अजून कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
मार्गदर्शन आम्हा तसं म्हणायला गेलं तर आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांचं, त्याचबरोबर आमच्या क्लासच्या सरांचं, माझ्या भावांचं, मित्रांचं, सर्वांचंच, आईवडिलांचं.
शिक्षकांबद्दल काय सांगशील? पुढं काय करायचं ते ठरवले?
पुढं आता 11वी 12वी करून 12वीनंतर NDAची एक्झाम द्यायची.
बरं, आणि आत्ता इथून पुढं जे मुलं अभ्यास त्यांना काय मार्गदर्शन करशील थोडक्यात? कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
त्यांना हेच अभ्यास थोडाच वेळ करायचा, पण एकदम मन लावून करायचा आणि कन्सिस्टन्सी ठेवायची अभ्यासामध्ये.
आणि हा होता लोणी भापकर शाळेत प्रथम क्रमांक आलेला ओंकार अमराळे. धन्यवाद.